नमस्कार, साथी न्यूज MH 11 या यूट्यूब चॅनलमध्ये मी शकील सय्यद आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत करतो. आज आपण ढवळ या गावी आहोत आणि अनेक जे इथं वस्ताद जे आलेले आहेत या भव्य जिल्हास्तरीय कुस्ती स्पर्धेसाठी जे वस्ताद आलेले आहेत त्यांच्याशी आपण चर्चा करतोय आणि आजच्या या स्पर्धा त्यांना कशा वाटल्या ते आपण जाणून घेतोय. सर नमस्ते.
नमस्ते.
तुमचं नाव सांगा.
सर, माझे नाव जटाप्पा गोपाल लोणार. मी सध्या सातारा पोलीस क्रीडा प्रबोधन येथे प्रशिक्षक म्हणून आहे.
आजच्या ज्या स्पर्धा आहेत, जिल्हास्तरीय स्पर्धा, या स्पर्धेविषयी काय वाटते तुम्हाला? कसं झालं स्पर्धा?
स्पर्धा अतिशय छान झाल्या, नियोजन उत्तम होतं. माननीय श्री विष्णुपंत दादा लोखंडे यांनी स्पर्धेचं अतिशय उत्तम नियोजन केलेलं आहे आणि वेळेत सुरू झालेत आणि वेळेत आणि सर्व मुलांचे सोय चांगली झालेली आहे, अतिशय चांगली.
तुम्ही किती मुलं घेऊन आलेले आहात?
मी आज 7 मुलं घेऊन आलो होतो.
7 मुली घेऊन आलो.
मुली घेऊन आलो होतो. मुली 6 मुली घेऊन आलो होतो.
बरं.
आणि मुले 5 मुलं.
आपण सर?
आम्ही सातारावरून आलो सर.
सातारावरून. खूप मोठ्या स्पर्धा आहेत आणि चांगलं नियोजन सुद्धा इथं आहे.
चांगलं झालं नियोजन.
काय वाटतं आणखीन ह्याच्यामध्ये काय आणखीन सुधारणा असावेत, एका कुठली कमतरता आहे असं काय वाटतं का तुम्हाला?
नाही, कमतरता तर सध्या तरी काय वाटले नाही, व्यवस्थित स्पर्धा पार पडली.
चांगल्या स्पर्धा झाल्या. सर नमस्ते, आपलं नाव काय?
नमस्ते, आप्पा लोखंडे.
तर काय वाटतं तुम्हाला स्पर्धेविषयी आता?
अतिशय सुंदर असं नियोजन आयोजन करून आमचे बंधू विष्णुपंत लोखंडे यांना व्यवस्थित नियोजन करून व्यवस्थित कार्यक्रम पार पाडला.
तर धन्यवाद. आपण सर्व हे पंच आहेत, कोच आहेत, कुस्तीप्रेमी आहेत, यांच्याशी भेटतोय आणि त्यांना या स्पर्धेविषयी काय वाटते जाणून घेत आहोत. आपण सर्वजण साथी न्यूज चॅनलशी बोला, त्याबद्दल आपले मनपूर्वक आभार. धन्यवाद. Thank you.